लातूर महानगरपालिकेचे निकाल हाती आले आणि यामध्ये मोठ्या संख्येने काँग्रेसला विजय झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवस झालेल्या या सगळ्या निवडणुकीचे परिणाम काय होत आहेत, तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि काँग्रेस भवनातली ही सगळी गर्दी पहा. लातूर जिल्ह्यामधल्या ज्या ह्या सगळ्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर लातूरमध्ये मोठ्या संख्येनं जे आहे ते गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. मागील काही दिवस झालेली ही सगळी यंत्रणा आणि त्यानंतर लातूरमध्ये जे आहे ते काँग्रेस भवनमध्ये मोठ्या संख्येनं जे आहे ते उमेदवारी मिळावी यासाठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आता या निवडणुकीचा ट्रेंड बदलला का, या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत हे काँग्रेसची इथं हे सगळे बघा मोठ्या संख्येने उमेदवारच येऊन बसलेत आणि दादा जिल्हाध्यक्ष आहेत माझ्यासोबत काँग्रेसचे. कशा पद्धतीचा लय मोठी गर्दी झाली की आता तर?
काय आदरणीय Amit Deshmukh साहेबांच्या विषयी जिल्ह्यामध्ये नागरिकांच्या मनामध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे. कालच्या महानगरपालिकेच्या विजयानंतर जिल्हा परिषदवर काँग्रेसचा झेंडा फडकणार, तिरंगा फडकणार हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक इच्छुक उमेदवार कामाला लागलाय, ताकदीनं तो उतरणार आहे आणि भाजपला नेस्तनाबूत करणार आहे, इथल्या भ्रष्ट कारभाराला नेस्तनाबूत करणार आहे. लातूरची जी चांगली ओळख, सुसंस्कृत ओळख पुसण्याचा प्रयत्न भाजपवाले करतायत, त्यांना चपराक देण्यासाठी प्रत्येक इच्छुक तयार आहे. आणि आम्ही इथं पाहतोय, इथे सगळे इच्छुक उमेदवार या ठिकाणी आमच्यापैकी कोणालाही उमेदवारी दिली तर आम्ही बंडखोरी करणार नाही. आम्ही एकजुटीनं त्या दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेबांच्या आदेशानं, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या आशीर्वादानं काम करणार आहोत, अशी ठामपणे खात्री ते देत आहेत. या सगळ्यांनी 15 दिवसापासून उमेदवार अर्ज स्वीकारले आहेत. जवळपास 400 पेक्षा अधिक अर्ज त्या ठिकाणी आलेले आहेत. तर खूप मोठा प्रचंड उत्साह आहे आणि जिल्हा परिषद आम्ही जिंकू.
खरं सांगा, ही सगळी गोष्ट होत असताना भाजपनं आणि भाजपकडे देखील अशाच पद्धतीने उमेदवारांनंतर बंडाळ्या झाल्या, या बंडाळे होऊ नयेत म्हणून काय काँग्रेस प्लॅनिंग करते या निवडणुकीत?
बघा, तुमच्या डोळ्यासमोरलं उदाहरण आहे. महानगरपालिकेत आमच्यात बंडाळी झाली का? नाही, कारण भाजपमध्ये झाली, कारण त्यांच्यावर संस्कार नाहीत, त्यांच्याकडे एखादी विश्वासदायक नेतृत्व नाही. आज अमित विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वावर एक छत्री सर्व जनतेनं, कार्यकर्त्यांनी शिक्कामोर्तब केलेला असल्यामुळं प्रत्येक इच्छुकाच्या अंतःकरणामध्ये आहे. आता आम्ही प्रश्न विचारला या इच्छुकांना की बुवा तुमच्यापैकी कसं मग 20 जण, आता महाराणा प्रतापनगरवरून 20 जण इच्छुक आहेत. आम्ही त्यांना सामूहिक प्रश्न विचारला, हे समोरच आहेत किंवा तुमच्यापैकी मग आता कोणाला द्यायचं, तर काय सांगितलं तुम्ही सांगा. हे बघा, यांचं घ्या.
विलासराव देशमुख आहे महाराष्ट्र राज्याचे म्हणजे मुख्य विलासराव साहेबाचे, आपण Amit देशमुखच्या मनावर आहे पूर्ण जे काय.
कुणाला सगळ्याला कुणाला
अमित भैयाच्या मनावर. अमित
या ठिकाणी
पक्ष आणि आदरणीय साहेब ज्याला उमेदवारी देतील तसं.
त्या भाजपनं लय भंडारी केली होती म्हणून विचारायला.
भाजप इथं नाव घेत नाही, काँग्रेस आहे.
लातूर जिल्ह्या हे 20 जण आले होते काय? तर या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी होत आहे. अनेक ठिकाणी जे आहे ते एकाच गटातून 20-20 लोक येत आहेत आणि त्यामुळं जे आहे ते प्रचंड या ठिकाणी लातूरच्या काँग्रेस भवनामध्ये गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. हा ट्रेंड बदललाय का? लातूरमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस एकत्र येऊन काही वेगळे समीकरण झडपीतही होतात का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.